नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोकसेवा अकॅडमीमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी अप्पा हातनोरे. आज आपण महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 ही बॅच <clears throat> आज मी याचा डेमो घेतोय आणि ही बॅच तुमची 11 एप्रिल 2025 रोजी स्टार्ट होणार आहे. बघा, या महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा जी आहे, तर ही परीक्षा राज्यसेवा जी पूर्वीची आपण राज्यसेवा म्हणायचो ती राज्यसेवा असेल, त्याच्यासाठी म्हणजे ही नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे आता कोणाकोणासाठी एकच होणार आहे परीक्षा. पूर्वी ॲग्रिकल्चर, फॉरेस्ट यासाठी वेगवेगळ्या प्री व्हायच्या, आता ॲग्री असेल किंवा MES असेल म्हणजे इंजिनिअरिंग सर्व्हिसेस असतील किंवा ॲग्री सर्व्हिसेस असतील किंवा फॉरेस्ट सर्व्हिसेस असतील आणि राज्यसेवा, राज्यसेवामध्ये DC, DYSP, तहसीलदार जे काही सगळे पदं आहेत, ओके, तर या सगळ्या पदासाठी ही पूर्व परीक्षा एकच असणार आहे. ही ऑब्जेक्टिव्ह आहे, ओके, पूर्वीही ऑब्जेक्टिव्ह होती, आताही ऑब्जेक्टिव्ह आहे आणि नव्या नव्या सिलेबसनुसार होणारी 25ची पहिली परीक्षा आहे. म्हणजे नव्या सिलेबस म्हणजे मेन्सचा नवीन सिलेबस जो आहे, नवीन सिलेबस म्हणण्यापेक्षा नवीन पॅटर्न म्हणा, कारण इतकं दिवस जे आहे, एवढ्या दिवस 2013 पासून ते अद्यापपर्यंत ऑब्जेक्टिव्ह होती मेन्स, आता मात्र सब्जेक्टिव्ह झालेली आहे. ओके, म्हणजे सब्जेक्टिव्ह कशी काय हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. सब्जेक्टिव्ह म्हणजे UPSCचा सेम पॅटर्न MPSCने घेतलाय, सिलेबस देखील ॲज it is ठेवलेला आहे. काही थोडेफार संतांची मुवमेंट वगैरे जे काय थोडेफार बदल झालेले आहेत, पण same as it is syllabus MPSCचा आणि UPSCचा सारखाच आहे. UPSCचा पॅटर्न MPSCला फॉलो केलेला आहे. पण आपण या ठिकाणी पूर्वबद्दल बघतोय, तर पूर्व जो आहे, पूर्वला दोन पेपर असणार आहेत, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 आणि पेपर 2 हे लक्षात घ्या. नॉर्मल जे नवीन असणार आहेत ते विद्यार्थ्यांना सांगतोय, पेपर 1 हा, हे दोन्हीही ऑब्जेक्टिव्ह पेपर आहेत, लक्षात घ्या. आणि आपलं या पेपर 1 मध्ये 100 प्रश्न असणार आहेत आणि 200 मार्क आहेत, प्रत्येकी 2 मार्क. ओके, आणि इथं 80 प्रश्न आहेत आणि 200 मार्क आहेत. अशी ही 400 मार्काची आपली एक्झाम आहे. पण लक्षात घ्या, हा या 200 मार्कावरच मेरिट लागणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय, हा जो पेपर 2 आहे त्याला CSAT आपण म्हणतो जनरली प्रचलित याच्यामध्ये. तर यामध्ये जे आहेत पेपर 2 मध्ये 80 प्रश्न आहेत, म्हणजे जो जो तुमचे कॉम्प्रिहेन्शन ज्याला आपण अनसीन पॅसेज वगैरे म्हणायचो, ओके, 11वी 12वीपर्यंत जे आपले उतारे असायचे, उताराच्या आधारे जे काय आपण उत्तरं द्यायचो, तशी ही पॅसेज जवळजवळ 50 प्रश्न पॅसेजवर असणार आहेत. जवळजवळ 25 प्रश्न तुमची, ओके, तिथं कमी जास्त थोडेफार होऊ शकतात याच्यावर मॅथ आणि रिझनिंगवर, आणि 5 प्रश्न डिसिजन मेकिंगवर. ओके, तर असं हे जवळजवळ प्रश्न असतील. आणि इथं 2.5 मार्काला एक क्वेश्चन आहे. पण इथं लक्षात घ्या, हा क्वालिफाईंग सब्जेक्ट आहे.
क्वालिफाईंग आहे. किती मार्क घ्यावा लागतो सर? 66. ओके, 66च्या वर मार्क, जसं UPSC सारखं सेम, म्हणजे 66च्या वर मार्क पडले तुम्हाला काही टेन्शन राहणार नाही. ओके, म्हणजे 70च्या वर घ्या सरळ सरळ इथं. ओके, म्हणजे 70च्या वर मार्क पडले तुम्हाला तर इथं काही टेन्शन राहणार नाही तुम्हाला. म्हणजे हा फक्त क्वालिफाईंग, जर तुम्हाला इथं 150 जरी मार्क आले तरी काही त्या मार्काचं गणना केली जाणार नाही. मेरिट या मार्कानुसार लागणार आहे GSच्या. इथं मात्र कोणकोणते विषय आहेत? हिस्ट्री आहे, जॉग्रफी आहे, पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे, हिस्ट्री आहे, एन्व्हायरमेंट आहे, करंट आहे, अशी ही सगळी हे विषय असणार आहेत. या विषयांमध्ये बघा GSमध्ये कोणकोणते विषय आहेत? हिस्ट्री आहे, हिस्ट्रीमध्ये काय काय इथं फक्त जसं कंबाईनला फक्त मॉडर्न हिस्ट्री आहे, त्यामध्ये महाराष्ट्र आणि इंडिया दोन्ही पण आलं. हिस्ट्री असताना इथं हिस्ट्री फक्त का भारताचा इतिहास आहे, याच्यामध्ये इथं हिस्ट्रीमध्ये काय भारताचा इतिहास दिलेला आहे आणि या भारताचा इतिहास म्हणल्यानंतर त्यामध्ये महाराष्ट्र आलाच. ओके, आणि संदर्भ महाराष्ट्राच्या विशेष संदर्भ असा आहे, म्हणजे इथं इतिहासामध्ये भारताचा इतिहास म्हणजे एन्शियंट, मेडिवल आणि काय मॉडर्न असे तिन्ही पण आले. हे सगळे मिळून इथं 15 प्रश्न असणार आहेत. ओके, 15 प्रश्न, म्हणजे कारण याच्यानुसार मेरिट लागणार आहे म्हणल्यानंतर इथंच आपला जास्त भर द्यावा लागणार आहे. इम्पॉर्टंट हेच आहे, कारण इथूनच मेरिट ठरणार आहे. आत्ताचं 2024चं मेरिट जे आहे ओपनचं किती लागले सर? 117.50, बरोबर ना? 117 मार्क, 200 पैकी 117 मार्काला लागलेले, 117.50. ओके, पेपर तुलनेनं सोपा होता म्हणून 117.50 लागलेला आहे. मग आता तुमची स्पर्धा जी आहे UPSCच्या विद्यार्थ्याशी असणार आहे, जी mpsc आता MPSC मध्ये करतात किंवा UPSCच्या विद्यार्थ्यांचं ऑब्जेक्टिव्ह इतकं दिवस केलेल्या विद्यार्थ्याच्या MPSCच्या विद्यार्थ्याशी असणार आहे. मला जास्त तुमचं डिस्क्रिप्टिव्ह बद्दल अनुभव नाही, पण मागच्या 15 वर्षापासून ऑब्जेक्टिव्हचा चांगला अनुभव आहे, म्हणून तुमची राज्यसेवा पूर्व जी आहे ती अतिशय उत्तम रीतीने मी घेऊ शकतो, म्हणून ही बॅच आपण घेत आहोत. ओके, जनरली बिंदास्त माझ्यावर विश्वास ठेवून घ्यायचं तर घेऊ शकता तुम्ही. ओके, ही राज्यसेवा पूर्वची बॅच जी आहे या बॅचमध्ये बघा पेपर 1 आणि पेपर 2 जो आहे तो पेपर 1 हा डिटेल तुमचा काय घेतला जाणार आहे आणि पेपर 2चे तुम्हाला पेपर सगळे उपलब्ध करून दिले जातील, जी काही सीसॅटचे पेपर वगैरे आहेत, तर इथं पेपर तुम्ही स्वतः सोडवू शकता. इथं काय असं वेगळं कमाल नाही मित्रांनो, आणि इथं 66 मार्क पडणं काय एवढं अवघड नसते, क्वालिफाय सहज होऊ शकता. पण UPSC सारखा आला तर इथं हार्ड जाऊ शकते, पण ज्या ठिकाणी तुम्हाला मॅथ्स जर व्यवस्थित केलात, RS Agarwal वगैरे व्यवस्थित सोडवलात तर इथं अडचण येणार नाही. ठीक आहे, पण याच्यावर आपला जास्त भर असणार आहे. पेपर 1 म्हणजे 100 क्वेश्चन कसे कसे असतात, 100 क्वेश्चन ते थोडंफार एक्सप्लेन करतो. बघा हिस्ट्री पण म्हणजे अनेक वर्षापासून हाच पॅटर्न आहे त्यांचा. त्यानंतर जॉग्रफी जी आहे, जॉग्रफी इथं मात्र नुसता भारताचा भूगोल नाही, भारताचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि जगाचा भूगोल पण आहे. ओके, आणि असं हे महाराष्ट्र, वर्ल्ड आणि काय इंडिया या तिन्हीचंही आहे जो भूगोल आहे, तर तो किती 15 प्रश्न येणार आहेत. महाराष्ट्र जास्त भर महाराष्ट्र आणि भारतावर असते, त्यातल्या त्यात फिजिकल जॉग्रफी रिलेटेड जास्त प्रश्न विचारत होती, पण आता थोडंफार त्यामध्ये पॅटर्न चेंज झालेला आहे. पण महाराष्ट्राच्या पूर्वी 1-2 प्रश्न यायचे, आता मात्र महाराष्ट्रावर 4-4 5-5 प्रश्न देखील विचारले जातात. इथं देखील भारताच्या इतिहास, सॉरी महाराष्ट्राचा इतिहास देखील इथं वाढत चाललेला आहे प्रमाण. ओके, म्हणून म्हणतोय की बिंदास्त माझ्याकडे या. ओके, डोळे झाकून. आणि इथं 15 प्रश्न विचारले गेलेले आहेत, मागच्या अनेक वर्षापासूनचं अनालिसिस करूनच तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. तर या ठिकाणी 15 प्रश्न आले आहेत जॉग्रफीची. जॉग्रफीमध्ये कोणकोणती जॉग्रफी आहे, तर सामाजिक, आर्थिक भूगोल जो आहे, ओके, आणि प्राकृतिक जो काय तो भूगोल आहे. ओके, तो पण इंडिया असेल, सॉरी महाराष्ट्र असेल, इंडिया असेल, वर्ल्ड असेल. ओके, त्यानंतर तिसरा जो आहे पॉलिटी. पॉलिटीचेही प्रश्न किती विचारले जातात, ती 15 प्रश्न विचारले जातात. आणि लक्ष्मीकांत यांच्या बाहेर एकही प्रश्न जात नाही, टेन्शन नका घेऊ. ओके, लक्ष्मीकांतची जेवढी टॉपिक आहे ती सगळे या ठिकाणी घेणार आहे, त्यामुळं बिंदास राहा. तिथं जवळपास जेवढी जे गरजेचे आहेत काय कंबाईनच्या सॉरी राज्यसेवेच्या रिलेटेड ती सगळी आपण या ठिकाणी घेणार आहोत. 15 पैकी 15 आली पाहिजे इथं. ओके, आणि त्यानंतर चौथा तुमचा विषय कोणता आहे, हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स जो काय आहे, तर इकॉनॉमिक्स आहे, तर इकॉनॉमिक्सला मागच्या वर्षी 14 प्रश्न विचारलेले आहेत. ओके, ओके, म्हणजे बघा. आणि त्यानंतर <clears throat> environment आणि इकॉनॉमिक्सला असं काही खूप हार्ड विचारलं ते असं नाही. दरवर्षी एक मागच्या वर्षी थोडेफार काय जे या आहेत काय म्हणतात त्याला इकॉनॉमिस्ट आहेत त्यांच्यावर काही प्रश्न विचारलेले आहेत. एखादा विषय कोणताही टफ विचारला तो, जसं कंबाईनला मागच्या वेळेस कुठला विषय करंट हा थोडासा टफ विचारला होता आणि राज्यसभेला इकॉनॉमिक्स थोडंफार डीप विचारलं होतं. ओके, बघा एन्व्हायरमेंट 117 मिनिट लागत असेल तर याचा अर्थ पेपर थोडा सोपा होता असं गृहीत धरा. ओके, एन्व्हायरमेंट जे आहेत तर दरवर्षी 5 प्रश्न विचारले जायचे, मग तर 24 मध्ये 6 प्रश्न विचारले आहेत. हे तुम्हाला 24 पण मागच्या अनेक वर्षापासून हाच पॅटर्न आहे, फक्त इथं थोडा फरक झालेला आहे. आणि सहावा सब्जेक्ट जो आहे तर तो <clears throat> environment झाल्यानंतर कुठला आहे सहावा, तर तो सायन्स. सायन्सचे 20 प्रश्न असतात. कोणता विषय राहिलाय का बघा, हिस्ट्री, जॉग्रफी 15 15 30 30 40 आणि किती झाले रे 15 15 जरा ना 1 2 3 4. ओके, <clears throat> 4 किती झाले 60. आणि करंट राहिला आता. ओके, फक्त एक करंट, करंटला किती राहतात मार्क, दिसतंय का सर, दिसतंय का? करंटचे 15 प्रश्न असे किती झाले, सातवा करंटचा सब्जेक्ट मी इथे लिहितो, सातवा वाटलं सर, सॉरी इथे लिहितो बघा.
करंटचे 15 प्रश्न असे किती झाले बघा, हे 15 15 15चे पकडा, 1 2 3 4 5 पकडा. ओके, किती झाले? 75. 75 हे 5 धरा, आता इथे एक गेल्यामुळे किती झाले? 80 आणि हे 20, 100. म्हणजे सायन्सचे 20 प्रश्न विचारले जातात. सायन्सला व्यवस्थित जर आपण स्टेट बोर्ड केलो तर इझिली तुम्ही 15 प्रश्नापर्यंत जाता. म्हणजे 15 प्रश्नापर्यंत आपण स्टेट बोर्डनं 8वी 9वी 10वी किंवा NCERT या दोन माध्यमातून तुम्ही जाऊ शकता. तर या ठिकाणी सायन्स बघा, सायन्स असेल, एन्व्हायरमेंट असेल किंवा काय इकॉनॉमिक्स असेल, कुठलाही विषय तुम्हाला असं करे भीती राहणार नाही किंवा सर मला इथं मार्क येतील का, एवढ्या काय विशेष पद्धतीनं आपण या ठिकाणी शिकवणार आहोत आणि जवळपास सगळी प्रश्न एक्सप्लेन करून घेणार आहोत, म्हणजे ऑब्जेक्टिव्हची जी काय रिलेटेड आहेत. बघा आता वेळ पण आहे, किती महिने वेळ आहे सर? जवळजवळ 5-6 महिने तुमच्याकडे वेळ आहे. या एवढ्या महिन्यांमध्ये अनेक वेळेस म्हणजे तुमचे जेवढे मॅक्सिमम होतील तेवढे काय आपण ह्या लेक्चर आणि सोबत PYQ जे आहेत 21,000 प्रश्नसंचामधले आपण PYQ घेणार आहेत, पण त्यामुळे एवढं सगळं घेतल्यानंतर राहणार काय? म्हणून अतिशय बघा हे सगळे तुमचे ही एवढी क्वेश्चन जे आहेत बघा या या पद्धतीने क्वेश्चन असणार आहेत. ज्याला काय अधिक माहिती पाहिजे असेल त्यांनी मला डायरेक्ट संपर्क करू शकता 8975873522 वर. ओके, बघा आता महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा पुन्हा एकदा सांगतो. राज्यसेवा म्हणजे पूर्वी जी राज्यसेवा व्हायची डेप्युटी कलेक्टर, DYSP, तहसीलदार, नायब तहसीलदार, CO, BDO या सगळ्या पदांसाठी. आता गट गट जे काय आपले सॉरी उपशिक्षणाधिकारी, महिला बालविकास अधिकारी, अनेक पद आहेत, SC ST सगळे, या सगळ्या पदांसाठी. पुन्हा महाराष्ट्र वनसेवा फॉरेस्ट, MES आणि काय ॲग्रिकल्चर ॲग्री सर्व्हिसेस जे आहेत या सगळ्यासाठी पूर्वपरीक्षा एकच आहे. मी म्हणतो या लोकांनी पण बिंदास्त जॉईन करा. तुम्हाला पूर्वला बघा पूर्वच पास नाही झाला तर मेन्स काय देणार आहे तुम्ही, म्हणून पूर्वसाठी तरी बिंदास्त ही बॅच जॉईन करू शकता. ओके, आणि मेन्स म्हणला तर मेन्स पण आपली सुरू होणार आहे, पण त्याला थोडासा वेळ आहे. आता सध्या प्रीची सुरू होणार आहे. यामध्ये अगदी सविस्तर शिकवलं जाणार आहे. 125 मार्क्स कसे मिळवता येतील यावर अधिक आपण भर देणार आहोत. पेपर 1चा महत्वाचा आहे, 10 टेस्ट पेपर होतील. ओके, आणि नव्यानं सुरुवात करण्यासाठी ही बॅच काय सगळ्यात एक पर्वणी म्हणजे सुवर्ण संधी असणार आहे की त्याला सगळं कन्सेप्ट असतील, काही असेल, म्हणजे GDP म्हणजे काय, आता इकॉनॉमिक्समध्ये अडचण येतात, GNP म्हणजे काय, पॉवर्टी म्हणजे काय, मग रिलेटिव्ह पॉवर्टी म्हणजे काय. ओके, ही जी काही कन्सेप्ट आहेत म्हणजे इकॉनॉमिक्स जो नवीन असतो अशाही सब्जेक्टसाठी मी स्वतः घेणार आहे. त्यामुळं बिंदास्त तुम्ही काय बॅच घेऊ शकता. ओके, मॅक्सिमम सब्जेक्ट मी स्वतःच घेणार आहे. आणि बघा या पुस्तकाची मराठी किंवा इंग्रजी एडिशन मोफत मिळेल, ही बॅच घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी मिळेल. ओके, पण एक अजून एक सर सर्व्हिस द्या या विद्यार्थ्यांना की जी विद्यार्थी ऑलरेडी यांच्याकडे पुस्तक असेल त्यांना मात्र ही पुस्तक असेल तर त्यांना तेवढी जे काय रुपीज असतील तेवढी डिस्काउंट देऊन त्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन द्या. ओके, त्यांनी मात्र कॉल करावा लागेल सेपरेटली तुम्हाला की आपल्या अकॅडमीला सर माझ्याकडे ऑलरेडी पुस्तक आहे, तर मात्र तुम्हाला पुस्तक पाठवलं जाणार नाही. ज्याला पुस्तक पाहिजे म्हणजे आता का उगाच त्याला बाबा पुस्तक असताना का घ्यायला व्हायचं. ओके, तर या पद्धतीनं मराठी एडिशन पाहिजे असेल तर मराठी, इंग्लिश एडिशन पाहिजे असेल तर इंग्लिश एडिशन तुम्ही घेऊ शकता. दोन्ही एडिशन आपले अवेलेबल आहेत. ओके, आता बघा सिलेबस आपण जनरली जास्त भर GS वर देतोय बघा, तर आता पहिला सब्जेक्ट जो करंटचा आहे, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत, तर आता यावर्षी बघितले आपण कर्पुरी ठाकूर असतील किंवा मग काय तुमचं केशवानंद भारती खटला, ज्या त्या वर्षभरामध्ये ज्या काय महत्त्वाच्या घडामोडी चर्चा झालेल्या असते त्यावरच जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. नुसते आपल्या कंबाईनच्या पुस्तकामधून जवळजवळ 6 ते 7 प्रश्न विचारलेत करंटचे, 7 प्रश्न, अलग लक्षात. म्हणजे करंट असं खूप हार्ड विचारतं असं नाही, एखाद्या वेळेस हार्ड विचारलं तर कुठला एखादा सब्जेक्ट हार्ड असू शकतो. जसं राज्यसेवा पूर्वला विचारलंय तर आपण या ठिकाणी करंट देखील घेणार आहोत, त्यामुळे करंट देखील तुम्ही व्यवस्थित केलात आणि करंटच्या दर मंथली टेस्ट पण आपल्या होणार आहेत सर. याच्यामध्ये तुम्हाला 10 टेस्ट दिल्यात, पण त्यामध्ये करंटच्या टेस्ट इन्क्लूड नाहीत. आपण जानेवारीपासून तुमचे जे काही पेपर्स आहेत जानेवारी 25, त्याच्या अगोदर आपण नोव्हेंबर आहे ना, बरोबर, तुमचे सप्टेंबरला परीक्षा आहे, सप्टेंबर 24 पासून तुमचं <clears throat> August 2025 पर्यंतचे दर महिन्याचे 100 प्रश्न टेस्ट त्याची आणि त्याचं डिटेल स्पष्टीकरण जे काय आहे रिटर्नमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल या ठिकाणी. ओके, आणि या 15 पैकी तुम्हाला 10 प्लस कसं घेऊन जाता येईल याच्यावर जास्तीत जास्त भर दिला जाणार आहे. ओके, नेक्स्ट सब्जेक्ट बघा, तर भारताचा इतिहास, इथं काय दिलंय बघा, भारताचा इतिहास काय भारतीय राष्ट्रीय चळवळ महाराष्ट्राच्या भारांसह, म्हणजे महाराष्ट्राच्या भरासह हे दिलेले आहे. भारताचा इतिहास म्हणजे याच्यामध्ये एन्सेंट मिडिवल पण आलेले आहे. तर एन्सेंट मिडिवल जे आहे तर ते जनरली आपलं जे काही स्टेट बोर्ड आहेत त्याच्या बाहेर जनरली जाऊ नका. आणि तुम्हाला बघितलं असेल तुम्ही प्रश्न कसे विचारलेले आहेत मॉडर्न हिस्ट्रीवर वगैरे, तर बघा टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्स याच्यावर प्रश्न विचारला आहे. एल्फिन्स्टन फंडासाठी 25,000 रुपयाची देणगी कोणी मदत कोणी केलेली आहे, आपल्या नोट्समध्ये केले. ओके, जवळजवळ या 15 प्रश्नांपैकी 12 प्रश्न ते 13 प्रश्न आपल्या कंबाईनच्या पुस्तकात आणि नोट्समध्ये आहेत. तुम्हाला अजून काय पाहिजे बघा ना तुम्ही काढून. ओके, तर असं जे काय मी काय म्हणतोय म्हणजे मी शिकवलोय किंवा आले योगायनं म्हणून असं नाही, पण अनेक वेळेस म्हणजे एखाद्या वेळेस एखादा विषय हार्ड विचारू शकतात आपल्या नोट्स आणि कंबाईन बुकमधूनही किंवा कशामधून मटेरियलमधूनही या 15 पैकी 4-5 पण येणार नाही, असंही होऊ शकतं. म्हणजे असं नाही म्हणत की बाबा यावेळेस आलं म्हणून पुढच्या वेळेस येतील, पण बाकीचे विषय सगळेच विषय टफ असणार आहेत का? निश्चित नाही. मग असं सगळेच विषय टफ असतील तर जसं बघितलं आपण 2015 मध्ये वगैरे बरोबर 125 वगैरे मिनिट लागले सीसेट पकडून, हे पण इतिहास बघितला ना आपण बरोबर, म्हणून बिंदास राहा या ठिकाणी. तर इतिहासाचे जी प्रश्न आहेत बघा, जीवासोमा मसेवर विचारलाय, 1857चा उठाव कानपूर येथील नेतृत्व कुणी केलाय किंवा सविनय भंग काय, मी या सगळ्या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या देखील प्रोव्हाइड करणार आहे की कुठून कसा प्रश्न आलेला आहे वगैरे. ओके, बघा त्यानंतर कशावर आलाय, धारासनाचं नेतृत्व कुणी केलेलं आहे, सातवाहन सिमुक संस्थापक, सातवाहनचा संस्थापक वगैरे, किंवा सिमुक हे कोणत्या याचा संस्थापक विचारलंय, अहमदाबाद गिरणी कामगार लढा यामधलं महात्मा गांधी जे असतील यांच्यासोबत कोण होतं याच्यावर प्रश्न विचारलेला आहे, मग ते तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर <clears throat> कुठलं एक व्यक्ती आणि प्रसिद्ध व्यक्ती याच्यावर प्रश्न विचारलाय, व्यक्ती त्यांचं व्यक्तिविशेष याच्यावर प्रश्न विचारलेला आहे.
त्यानंतर अजून कशावर विचारलंय बघा, कोठारी कमिशनवर विचारलेला आहे, सुलतानशाहीवर विचारलेला आहे, काँग्रेस आणि त्यांचं वक्तव्य जे काय 1907ला जे काय सुरत फूट पडलेली आहे त्याच्या वक्तव्यावर प्रश्न विचारला. मग सुरत फूट कोणामुळे पडलेली आहे, 1907चा कालावधी कोणाचा आहे त्यावर प्रश्न विचारला जातात. त्यानंतर देवराय दुसरा याच्यावर विचारला, अब्दुल रजाक फारशी हा विजयनगरला जे भेट दिली आहे त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. हर्षवर्धन विचारला आहे, नेहरू रिपोर्टवर विचारलेला आहे, स्वदेशी चळवळ आणि त्याची केंद्र ठिकाण कोणते आहेत यावर विचारलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे का रे, टॉपिक कोणत्या एका टॉपिकवर फिक्स प्रश्न आला असा आहे का? पण राष्ट्रीय चळवळ जी आहे, राष्ट्रीय चळवळ आणि महाराष्ट्रावर बघा ना किती प्रश्न आहेत बघा, जवळजवळ बघा <clears throat> एक म्हणजे 2 प्रश्न महाराष्ट्रावर आलेले आहेत. ओके, म्हणजे महाराष्ट्रावर जास्त प्रश्न आहेत पण विचारू शकतात, 2 प्रश्न महाराष्ट्रावर विचारलेले आहेत. त्यानंतर जॉग्रफी बघा, बघा इथं तुम्हाला महाराष्ट्राचा सॉरी भारताचा इतिहास, भारतीय राष्ट्रीय चळवळ व महाराष्ट्राच्या म्हणजे विशेष महाराष्ट्र असं विचारलेलं आहे, ते तुम्हाला व्यवस्थित करावं लागणार आहे. जॉग्रफी आता इथं तुम्हाला 15 प्रश्नांपैकी मिनिमम 15 प्रश्नापैकी मी तुम्हाला किती नाही म्हणला तरी इथं 12-13 प्रश्नांपर्यंतही घेऊन जाऊ शकतो, लक्षात जर व्यवस्थित केलात तर. नेक्स्ट सब्जेक्ट बघा जॉग्रफी, महाराष्ट्र भारत जगाचा भूगोल, महाराष्ट्राचा भारताचा व जगाचा प्राकृतिक फिजिकल सामाजिक आणि काय आर्थिक भूगोल जो आहे म्हणजे <clears throat> social आणि काय इकॉनॉमिकल जो काय आहे तो आपल्याला बघायचा आहे. आणि हा जो काय जास्तीत जास्त या ठिकाणी काय महत्वाचा आहे मी तर म्हणता येईल तुम्हाला बघा सहावीपासून ते 12वी पर्यंतचे जे स्टेट बोर्ड आहेत ते व्यवस्थित करणं गरजेचं आहे, त्याचेही तुम्हाला या ठिकाणी शिकवलं जाईल जे काय आहेत. ओके, हे रेकॉर्डेड लेक्चर उपलब्ध करून दिलं जाईल 6वी ते 12वीचे, आणि सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. आणि 11चं जे काय फंडामेंटल फिजिकल जॉग्रफी आहे ते इन्क्लुडेड या ठिकाणी घेतलं जाईल. 11th fundamental physical geography जो आहे तो इन्क्लुडेड या ठिकाणी घेतला जाईल. आणि त्यानंतर मग टॉपिक वाईज वर्ल्ड जॉग्रफी असेल किंवा मग महाराष्ट्र जॉग्रफी असेल किंवा मग इंडिया जॉग्रफी असेल, हे तिन्हीही त्याचे तिन्हीही तुम्हाला सामाजिक, आर्थिक आणि प्राकृतिक हे सगळं डिटेल शिकवलं जाणार आहे. ओके, त्यामध्ये बघा उदरनिर्वाह शेतीवर विचारलाय मागच्या 24 मधल्या पेपरमध्ये, नागरी वस्तीचा आकृतीबंध विचारलाय, नागरी वस्तीचा प्रकार विचारलाय, विखुरलेल्या वस्तीवर विचारलाय. बघा नदी प्रणाली याच्यावर सिंधू नदीची उपनदी कोणती विचारलाय, जलप्रणालीचा प्रकार विचारलेला आहे, महाराष्ट्राच्या घनतेवर प्रश्न जनगणनेच्या रिलेटेड म्हणला तर महाराष्ट्राच्या घनतेवर विचारलाय आणि महाराष्ट्राचाच जनगणनेवर हे प्रश्न आलेला आहे. आणि महाराष्ट्र खनिज संपत्ती जवळजवळ 3-4 प्रश्न महाराष्ट्रावर विचारलेले आहेत. नंतर देश आणि राष्ट्रीय उद्यानं विचारले जगाचा भूगोल याच्यामध्ये म्हणला तर, आणि हेतवणे जलसिंचन प्रकल्प म्हणजे 4 ते 5 प्रश्न महाराष्ट्राच्या भूगोलावर आहेत. ओके, नंतर अंदमान निकोबार बेट किंवा लक्षद्वीप बेटावर प्रश्न आलेला आहे, मासेमारी विकास कार्यक्रम याच्या रिलेटेड आलेला आहे, आणि अमेरिका आणि त्याच्यातली सर्वात लांब नदी कोणती असं विचारलेलं आहे. आणि कोणते अजून <clears throat> हां, हेतवने जलसिंचन प्रकल्प असेल किंवा मग जलजन्य खडकाचा गुणधर्म कोणता, एक प्रश्न आलाय. म्हणजे असे काय प्रश्न खूप अवघड आहेत असं नाही, म्हणजे जी जलजन्य खडक असेल किंवा मग काय नागरी वस्तीचा आकृतीबंध असेल किंवा उदारनिर्वाह शेती असेल, हे स्टेट बोर्डमधनं कव्हर होतात. जनरली जास्त पूर्वी फिजिकल जॉग्राफीवर जास्त प्रश्न विचारायचे, आता त्यांनी कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. ओके, आणि बघा हा याच्यावर व्यवस्थित केला तर 15 पैकी 15 येऊ शकतात. आता भारत, महाराष्ट्र, राज्यशास्त्र व प्रशासन, संविधान, राजकीय प्रणाली, पंचायती राज, नगर प्रशासन, सार्वजनिक धोरण, हक्क विषयक प्रश्न इत्यादी, म्हणजे एवढ्या सगळ्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. बघा आता प्रश्न कसे विचारतात, तुम्ही म्हणाल की सर हे हक्कविषयक प्रश्न किंवा भारत, महाराष्ट्र, राज्यशास्त्र प्रश्न म्हणजे महाराष्ट्राच्या रिलेटेड प्रश्न विचारू शकतात. ओके, मग प्रश्न कसे आलेली आहेत बघा, तर खूप सिंपल प्रश्न आलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर बघितला तर 15 प्रश्न तुम्हाला सांगतो मी या ठिकाणी, मी लिहून देत नाही बघा. तर या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न विचारला मुख्य माहिती आयुक्त आणि त्या मुख्य माहिती आयुक्ताची निवड जी समिती आहे त्या निवड समितीमधून निवड झाली होती, त्या निवड समितीमध्ये कोण कोण सदस्य असतात त्यावर विचारलाय. त्यानंतर कॅगचं कलम कोणतं, एकदम साधा प्रश्न विचारलाय. त्यानंतर केशवानंद भारती खटला, कारण चर्चेमध्ये होता म्हणून केशवानंद भारती खटल्यावर प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर भारताचा आकस्मिक निधी यावर रिलेटेड एक प्रश्न विचारलाय आणि घटक राज्यामध्ये आणीबाणी संबंधित जो बोमई खटला आहे त्यावर एक प्रश्न आलेला आहे. संविधान आणि त्या संविधानामधल्या ज्या इतर नोंदी महत्वाच्या आहेत की राष्ट्रध्वज कधी स्वीकृत करण्यात आलेला आहे किंवा मग आपण राष्ट्रकुला सदस्यत्व कधी घेतलेलं आहे याच्या रिलेटेड प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर 10, 11, 15 आणि 22वी घटना दुरुस्ती, तसंच कोणती NCT म्हणजे नॅशनल कॅपिटल टेरिटरी संबंधित कोणती घटना दुरुस्ती, अशा दोन वेगवेगळ्या प्रश्न विचारलेले आहेत. केंद्रीय माहिती आयोग आणि किती एक मुख्य माहिती आयुक्त आणि इतर किती माहिती आयुक्त असतात त्यावर एक प्रश्न आलेला आहे. नागरिकत्वासंबंधित एक प्रश्न विचारला, कारण आता CA bill वगैरे त्याच्याबद्दल रिलेटेड चर्चेत होतं म्हणून त्यावर एक प्रश्न आलेला आहे. निवडणूक व्यवस्थेशी संबंधित कलम विचारलेत, निवडणूक व्यवस्थेमध्ये कुठूनपासून कुठपर्यंत कलम आहेत, ओके बरोबर ना, 324 पासून 329 पर्यंत जी काही कलम आहे त्यावर विचारलेलं आहे. धर्मनिरपेक्ष राज्य स्थापित करते म्हणजे नेमकं काय, म्हणजे धर्मनिरपेक्षतेवर म्हणजे सेक्युलरवर प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर NCT national capital टेरिटरीवर विचारला आहे, पहिल्या लोकसभेबद्दल विचारलेला आहे आणि राष्ट्रीय आयोग जे काय त्याच्यावर काय एक स्टेटमेंट देऊन विचारलंय, महिला आयोगाबद्दल एक स्टेटमेंट आहे, त्यानंतर अनुसूचित जाती जमातीचा आयोगाबद्दल एक स्टेटमेंट आहे, एकदम कॉमन आहे, त्याच्यावर असं काय खूप डिटेल नाही. आणि मी हे सगळे प्रश्न हे जे काय आहेत कंबाईनसाठी जे शिकवले टॉपिक त्याच्या बाहेर एकही गेलं नाही. आणि आपण हे सगळे टॉपिक जे आहेत ते लक्ष्मीकांतचं जे पुस्तक आहे, ओके, एम लक्ष्मीकांत यांचं, त्याच्या रिलेटेड जे टॉपिक आहेत सगळे टॉपिक आपण या ठिकाणी घेणार आहोत. जवळपास जे आपल्या राज्यसेवेच्या रिलेटेड आहेत, त्याला आपण महाराष्ट्र राजपत्रीच्या रिलेटेड जेवढे आहेत ते सगळे टॉपिक या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळं त्याच्या बाहेर जनरली प्रश्न जाणार नाही, त्यामुळे इथं बिंदास राहा, जे मी घेणार आहे त्याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न जाऊ देत नाही. ओके, आणि रीटवर विचारलं, हायकोर्ट जे रीट संबंधित कुठलं कलम आहे 226 त्यावर एक प्रश्न आले, म्हणजे एकदम कलमावर मला वाटते 2 ते 3 प्रश्न आले, म्हणजे एकदम सिंपल, कुठलाही बाहेर जाणार नाही यावर प्रश्न. ओके, इथं 15 पैकी 15 पडतील याची शाश्वती मी देऊ शकतो. ओके, जर व्यवस्थित केला तर. ओके, अवघड काही नाही.
आर्थिक सामाजिक विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम बघा इत्यादी. आता हे काय असं वाचून सिलेबस खूप अवघड वाटते पोरांना, म्हणजे बाबा काय आहे बाबा शाश्वत विकास म्हणजे काय, सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे काय, SDG MDGच्या रिलेटेड विचारू शकतात, किंवा मग काय जे आपल्या <clears throat> Jio 20 वगैरे किंवा जे काय असेल, ओके, त्या रिलेटेड विचारू शकतात, किंवा याची पार्श्वभूमी जी काय त्याच्यावर विचारू शकतात. आता इन्क्लुजन, जनरल इन्क्लुजन आता बाकी माहीत असते पोरांना, पण इन्क्लुजन म्हणजे काय, किंवा ज्याला आपण समावेशन हा शब्द वापरतो, समावेशन म्हणजे काय, मग काय समावेशन म्हणजे समावेशन करून घेणं, म्हणजे काय आर्थिक समावेशन असू शकते, सामाजिक समावेशन असू शकते, म्हणजे त्यासाठी असणाऱ्या रिलेटेड स्कीमवर जनरली प्रश्न विचारतात. ओके, जे काही स्कीम आहेत म्हणजे आर्थिक समावेशनासंबंधित कोणती स्कीम, जनधन योजना वगैरे अशा याच्यावर जनरली बऱ्याच वेळेस प्रश्न विचारले. मागच्या वेळेस बेटी बचाव बेटी पढाव स्कीमवर विचारले. मग याच्यावर किती 14 प्रश्न मागच्या वेळेस आलेले आहेत, म्हणजे काय 24 मध्ये. ओके, या 14 पैकी तुम्ही आता मागच्या वेळेस काय रे थोडंसं काही वेगळे प्रश्न या ठिकाणी इकॉनॉमिक्सला विचारलेले आहेत. ओके, कुठली कुठली वेगळी विचारली ते म्हणजे एक <clears throat> गुरनार मिडल यांचं आर्थिक विकासाच्या रिलेटेड असणार असेल, किंवा मग कुठला एक हिगिन्सचा लोकसंख्या वाढीबद्दलचा असेल, किंवा अर्थशास्त्र कुबेराची पूजा करणारं शास्त्र असं कुणी म्हणलं. एक 3 प्रश्न सोडलात तर बाकी सगळी प्रश्न रेग्युलर प्रश्न होती. सर इकॉनॉमिक्सला हार्ड होतं, पण ते बघा तुम्हाला कोणकोणते प्रश्न बघा. एक तुम्हाला काय जागतिक भूक निर्देशांक यावरला रँक विचारलाय, एकदम सिम्पल, ते जर तुम्ही करंटमधला इकडे आणला तर 15 प्रश्न होतात इकडे. ओके, तर तो प्रश्न असेल, किंवा 12वी पंचवर्षीय योजनेच्या रिलेटेड तोही काय अवघड प्रश्न नाही. त्यानंतर आबिद हुसेन समिती, सगळ्यांना माहिती आहे आबिद हुसेन समिती काय संबंधित आहे. ओके, 95ची. ओके, त्यानंतर दृष्टिकोन नियोजन, त्यावरला प्रश्न बऱ्याच जण पहिल्यांदा विचारला दृष्टिकोन नियोजन म्हणून थोडंसं कन्फ्युजन झालं असेल तर ते कन्सेप्च्युअल पार्ट आहे. त्यानंतर <clears throat> प्रजनन क्षमता कमी होत आहे कारण म्हणजे स्त्रियांच्या शिक्षणामुळे प्रजनन क्षमता कमी होत आहे, म्हणजे हा कन्सेप्च्युअल प्रश्न आहे, तो येऊन जातो, काय असं अडचण नाही त्याच्यामध्ये. ओके, अन्न सुरक्षा त्याच्यातल्या ज्या अवस्था आहेत त्यावर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर PGI poverty gap इंडेक्सवर विचारला आहे, बेटी बचाव बेटी पढाव योजना कधी सुरू झाली त्यावर विचारलेला आहे. सापेक्ष दारिद्र्य म्हणजे रिलेटिव्ह पॉवर्टी, ओके, जे काय असेल, ओके, तर त्यावर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर सातवी पंचवर्षीय योजना, पंचवर्षीय योजनेवर 2 आहेत बघा, 12वी आणि 7वीवर विचारलेला आहे. ओके, त्यानंतर जे काय विषमता आहे, विषमतेवर एक प्रश्न विचारला आहे, किंवा असं झालं तर मग हे काय, याला काय म्हणतात, विषमतेच्या रिलेटेड एक प्रश्न आला. म्हणजे याच्या जर बघितलं आणि काय कर्मचारी भविष्य निर्वाह निधी हे जर स्ट्रेट फॉरवर्ड स्टॅटिक प्रश्न म्हणला तर ते एक प्रश्न आलेला आहे, ते कायदा कधीचा विचारलाय. पण असं जर पकडलं म्हणजे जनरली इथं 15 पैकी 15 वगैरे, 15 जर करंटचा एक प्रश्न धरला तर 15 धरा, या 15 पैकी 15 पडणं थोडंसं कठीण असतं इकॉनॉमिक्सला जनरली, ज्याची कन्सेप्ट वगैरे खूप वीक आहेत त्या लोकांना वगैरे. पण इथंही आपण कमीत कमी तुम्हाला 12 ते 13 प्रश्नांपर्यंत घेऊन जाऊ शकतो, लक्षात, जर हे व्यवस्थित केलं तर.
लक्षात? मग आता याची टॉपिक कोणते कोणते करायचे, मी सगळे तुम्हाला बॅचमध्ये टॉपिक देतो की हा सिलेबस रिलेटेड टॉपिक कोणते होतात हे सगळ्या ते तुम्हाला त्या याच्यामध्ये देणार आहे मी. ओके, एन्व्हायरमेंट. आता एन्व्हायरमेंटच्या रिलेटेड प्रश्न काय विचारलेत बघा, 6 प्रश्न आलेले आहेत. पर्यावरण, पारिस्थितिकी, जैवविविधता, हवामान बदल यावरील संवर्धनावर आधारित प्रश्न. याला विषय म्हणजे थोडीशी इथं काय सांगितलं रे, म्हणजे स्पेशलायझेशन असण्याची गरज नाही असं सांगलेलं आहे. मग इथं प्रश्न कसे आलेत बघा, एकदम कॉमन, एकदम वरवर प्रश्न विचारलेत. हवामान बदल, भूवैज्ञानिक पुरावा काय आहे त्याच्या रिलेटेड एक प्रश्न आलेला आहे, 6 प्रश्न विचारले. जैविकता आणि आढळ याचे सेंटेन्स करून प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर हवेच्या गुणवत्ता संबंधित जे काय सफर आहे ते त्याची स्थापना कोणकोणत्या याच्यामध्ये झालेली आहे, काय म्हणतात त्याला, कोणकोणत्या शहरामध्ये, त्याबद्दल विचारलंय. जागतिक तापमानवाढ या संदर्भात ते तो कंटिन्युअसली प्रश्न विचारतात जागतिक तापमानवाढी संदर्भात. आणि त्यानंतर आणि ऊर्जा निर्मिती पर्यावरण ऱ्हासापेक्षा कोणता विषय काय विकासाला प्राधान्य देते, मानव विकासाला, ते तो कोणीही सांगू शकेल. याच्यावर एक प्रश्न विचारलाय. एकदम एकदम नॉर्मल प्रश्न विचारलेत. 6च्या 6 जे आहेत असे काही खूप डीप प्रश्न नाहीत. इथं जरी आपण एन्व्हायरमेंटची जी काय 11वी 12वीची स्टेट बोर्ड आणि काही इतर गोष्टी ॲड करून जर व्यवस्थित घेतलं तर मला वाटत नाही की इथं 5 पैकी 5 कोणालाही म्हणजे 5 पेक्षा कमी पडतील, इथं पैकीच्या पैकी आपण घेऊ शकतो. ओके, त्यानंतर बघा सामान्य विज्ञान. आता इथं सामान्य विज्ञानाला सीमा नाही बघा. ओके, पण त्यातल्या त्यात जे काय फिजिक्समध्ये लाईट असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, साऊंड असेल, यावर थोडा जास्त भर असतो. ओके, आणि तुम्ही जर हे बघितलं काय सॉरी याच्यामध्ये आपण असं म्हणतो की जसं कंबाईनला animal classification, plant classification, disease वगैरे याच्यावरच जास्त विचारतात असं, पण इथं तसं आढळत नाही जनरली. ओके, पण इथं बाकी टॉपिकवर तुम्हाला भर दिला जात आहे. पण इथं काय केलं पाहिजे सायन्सला, जनरली सायन्सला जास्तीत जास्त काय स्टेट बोर्ड आणि NCERT, state board केला तर स्टेट बोर्ड करा किंवा NCERT, इथं जास्त वाचत बसलात की मार्क कमी येतात, हे लक्षात घ्या पहिलं. जर 20 प्रश्नांपैकी तुम्हाला किती आणायचे आहेत, 15+ आणायचे असतील तर निश्चित या ठिकाणी काय करू शकता तुम्ही, 15+ मार्क आणायचे असतील तर इझिली येऊ शकतात. पण काय पाहिजे इथं थोडंसं ज्याला म्हणतात आपण कॉमन सेन्स म्हणतो. ओके, आणि कन्सेप्ट तुमचे क्लिअर पाहिजे आणि ते व्यवस्थित असतील. काही काही जे तुम्हाला फॅक्ट आहेत ती माहितीच पाहिजे, काही फॅक्ट जे आहेत ती माहिती पाहिजे. ओके, तुम्हाला आता लीप ब्लाइंड ऑफ वीट याच्यावरही विचारलेलं आहे. त्यानंतर कोणती वनस्पती याच्यामध्ये ते उभयचरमध्ये ते विचारलेलं आहे. पेशी सिद्धांत विचारलेला आहे. ओके, हेरॉईन कोणत्या वनस्पतीपासून बनला तर ते विचारलं आहे, कॉमन गोष्ट. त्यानंतर मानवी हाडांवर विचारलं आहे. ओके, त्यानंतर रासायनिक अभिक्रियेचा दर, एकदम मी याच्यातली जवळजवळ 20 प्रश्नांपैकी 12 ते 13 प्रश्न नुसते आपल्या कंबाईन पुस्तकामध्ये आहेत. तुम्हाला बघायचं बघू शकता, म्हणजे 24 आणि त्याच्या अगोदर पुस्तक आलेले आपलं, ते काढून बघू शकता. म्हणजे 25मध्येच पेपर झाला ना तो, सॉरी डिसेंबरमध्ये झाला ना, तुम्ही ते बघू शकता. म्हणजे मला काय सांगायचं आहे की इथं जर आपण लिमिटेड सोर्स ठेवून मॅक्सिमम रिव्हिजन व्यवस्थित केलं आणि कन्सेप्ट व्यवस्थित असतील तर इथं 15+ इझिली आपण जाऊ शकतो. ओके, म्हणजे तुम्हाला मागच्या वेळेस काय ॲक्सेलरेशन विचारलंय, बर्नोली समीकरण विचारलंय, त्यानंतर ज्याला आपण प्रोटॉन न्यूट्रॉन जे अणुकेंद्रक याच्या रिलेटेड विचारलेलं आहे, लाईट टॉपिकमध्ये लाईट टॉपिकच्या रिलेटेड एक विचारलं आहे, साऊंड टॉपिकच्या रिलेटेड एक विचारलं आहे, लाईटमध्ये काय ते गॅमा रे वगैरे त्याच्या रिलेटेड विचारलेलं आहे.
त्यानंतर कुठलं DNAच्या रिलेटेड जी काय त्याचा साखळी सिद्धांत त्यावर विचारला आहे. प्राण्यांचं क्लासिफिकेशन म्हणजे ॲनिमल क्लासिफिकेशन रिलेटेड विचारलेलं आहे. हेरॉईनवर विचारलं आहे. त्यानंतर काय आपलं जे काय हाडांच्या रिलेटेड, मानवी हाडं किती आहेत, मग हा त्यांचा हाडा आणि सांधेच्या रिलेटेड एक विचारला आहे. आणि रासायनिक केमिकल रिॲक्शन याच्या रिलेटेड एक प्रश्न विचारला आहे. म्हणजे अशी खूप अवघड आहेत का प्रश्न नाही. जरी आपण बघा, मी म्हणतो स्टेट बोर्ड खूप चांगले आहेत, 7वीपासून जरी नुसते 10वीपर्यंत व्यवस्थित केलं तरी मार्क तुम्हाला 10 ते 15, सॉरी 15 प्रश्न इझिली येतील इथं, बरोबर. ओके, तो 20 पैकी 20 यावं अशी अपेक्षा ठेवू पण नका. ओके, असं व्यवस्थित केलात तर याच्या बाहेर जनरली तुम्हाला जाणार नाही, लक्षात. आणि करंटला मी जेवढं देतो तेवढं जरी केलात तरी व्यवस्थित मार्क येऊ शकतात. करंटला प्रॉपर आपण घेणार आहोत, याच्या बाहेर काही वेगळं करायची गरज नाही. या 100 प्रश्नापैकी 100च्या 100 मार्काचा आपण घेणार आहोत. बघा, करंटला आपण जवळजवळ तुमचे 12 पेपर म्हणजे 1200 क्वेश्चन आणि त्या रिलेटेड कंटेंट तुमचं घेणार आहोत. त्याच्या बाहेर तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही, हे लक्षात घ्या. असं जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला जवळजवळ 125, मी तर म्हणतो 125 प्लस तुम्हाला इझिली येतील. आता बऱ्याच पोरांना असं विश्वास पटला नव्हता कधी कंबाईनच्या वेळेस, तर ते बरेच म्हणायचे की सर काय इथं <clears throat> 60 plus कधी पडत असतात का? ओके, मग ते पेपर बघा, पेपर आता सध्या सोपे येत आहेत तर त्यानुसार सांगावंच लागणार आहे 125. नंतर पेपर सोपा आला तर 100 मार्क मेरिट लागेल तर मी कशाला 125 प्लस म्हणेल, मी पागल आहे का मग, बरोबर. तर मग तिथं 60 प्लस म्हणल्यानंतर पोरं म्हणले नाही नाही सर. तर मग कित्येक आपल्या विद्यार्थ्याला 60 प्लस मार्क आहेत, लक्षात, अनेक विद्यार्थ्यांना. म्हणून तुम्हाला म्हणजे तिथं कंबाईनला म्हणतो, इथं तुम्हाला मार्क किती पाहिजे, 125 प्लस पाहिजे. आणि 125 प्लस निश्चित पडतील जर ही व्यवस्थित बॅच केलात तर निश्चित यश मिळेल. आणि ही बॅच तुम्हाला 11 एप्रिलला सुरू होणार आहे. ओके, तर निश्चित सर्वांनी ही बॅच जॉईन करू शकता ज्याला जॉईन करायचं आहे. आणि ही बॅच ॲडमिशन तुमच्या मनावर तुम्ही कधीही घेऊ शकता, पण जेवढं लवकर होईल तेवढं लवकर जर ॲडमिशन घेतलात तर आपली बॅचची प्रोसेस सुरू होते, त्यामुळं सगळ्यांना त्याचा फायदा होतो. मला वाटतं की जास्तीत जास्त 20 एप्रिलपर्यंत ॲडमिशन घ्या सर्वांनी. त्याच्यानंतर ॲडमिशन जनरली काय घेऊन जास्त फायदा होईल असं मला वाटत नाही, कारण जेवढं लवकर घेतलात होईल फायदा बाबा, पण तुम्हाला बाकीचे मग कव्हर करावं लागेल. पण माझं मत आहे की 11 एप्रिलला बॅच सुरू होत आहे, तर त्याच्या अगोदर सर्वांनी ॲडमिशन घ्यावं, लक्षात. आणि ज्यांचं पुस्तक पाहिजे असेल, पुस्तकाबद्दल तुम्हाला सांगितलं आहे, आणि बॅचबद्दल अधिक माहितीसाठी तुम्ही 9011194443 संपर्क करू शकता. धन्यवाद.